येऊन येणार कोण?
आणि आपला मोरेश्वर महादू भोंडवे ह्याला ती आपण संधी दिलेली आहे. ह्याला पुढे आमदार व्हायचे, पण पहिलं आता या नवरा बायकोंना पहिलं नगरसेवक नगरसेविका करू.
आदर्शनगर हे पहिल्यापासून 2012 पासून माझ्यावर त्यांचं लाडक्या बहिणी आणि भावांचं प्रेम आहे. त्यामुळं खरोखरच मी या शहराचा आता आमचा पॅनल बनलेला आहे. त्यामुळं जयश्री भोंडवे, आशा भोंडवे आणि श्रेया गायकवाड उपसरस आणि मी मोरेश्वर भोंडवे असं सगळं घड्याळाचं चिन्ह आहे. त्यामुळं 15 तारखेला सगळ्यांनी सगळ्यांनी प्रचंड बहुमताने विजय करावा ही विनंती आहे. आणि एक महिलांना सांगतो, घाबरायचं नाही. कारण का माहिती आहे का, मोरेश्वर भोंडवे लोकांना काय वाटतं, आता थोडं गडबड चालू आहे, ती गडबड काय होत नाही. काही इथे काय आतंकवादी नाही आहेत. त्यामुळं आपले प्रत्येकाला एक अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी की मतदान करावं म्हणून. त्यामुळं हुकुमशाही काय अशी चालणार नाही. त्यामुळं खरोखरच आपल्या सगळ्यांनी एकत्र महिला भगिनींना एक 15 तारखेला मतदान करावा. 75,000 मतदान आहे, तर आपल्याला सगळ्या प्रभागात सगळ्यात जास्त, या प्रभागात जास्त मतदान आहे, तर सगळ्यात जास्त मताने निवडून द्यावा ही विनंती आहे. कारण आपल्याला पुढं 2029ला नक्कीच मला अजितदादा पवार, शरद पवार हे मला नक्कीच आमदारकीला तिकीट देण्याचं शक्यता आहे. म्हणून सगळ्यांनी आता हा टाइम पक्का, काही बोलायचं नाही, काळजी करू नका. बराबर तिथे जाऊन घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून आपल्या बहुसंख्य मताने निवडून द्यावा. आणि खरोखरच मी तुमचं कुठले काम असो करायला तयार आहे. माझा बॅनर सुद्धा हे काम करणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. अजिताने सांगितलेले आहे. कारण सत्ता आता राष्ट्रवादीची येणार आहे, राष्ट्रवादीचाच महापौर होईल. महापौर बहुतेक आमच्या प्रभागातच व्हायला बसलाय, त्यामुळं आनंदाची गोष्ट आहे. नक्कीच अजितदादा आम्हाला न्याय देईल आणि या प्रभागातलाच महापौर बनवावा असं आम्ही दादाला रिक्वेस्ट करीन मी स्वतः, आणि बनवू अशी विनंती आहे. सत्ता नक्कीच येईल. मतदान वाया घालू नका, चुकीच्या माणसाला मतदान देऊ नका. त्यामुळं खरोखरच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
मोरेश्वर भाऊ, तुम आगे बढ़ो.